नमस्कार, Cook with Dipa या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. गणेश उत्सव जवळ येतोय, तर आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाचे फेवरेट उकडीचे मोदक. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक फुल वाटी भरून नारळाचा चव, एक अर्धी वाटी गूळ किसलेला, अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स, अर्धी छोटी वाटी दूध, केसर, वेलची पूड, जायफळ, एक चमचा खसखस आणि तूप, एक मोठी वाटी भरून तांदळाचं पीठ, चवीपुरता मीठ आणि एक ग्लास पाणी. आता आपण सारण बनवून घेऊ. मी गॅसवर एक कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी खसखस घालते. 1 मिनटं आपल्याला खसखस परतून घ्यायचे. खसखस परतून झाली की ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर मी 1 चमचा तूप घालते. त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. 2 मिनिटे आपण ड्रायफ्रूट्स परतून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आता मी 2 मिनिटं परतून झाल्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता त्याच कढईमध्ये मी 3 चमचे तूप घालून घेते आणि नारळाचा चव परतून घेते. 5 मिनिटे आपला नारळाचा चव परतून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये गूळ घालणार आहे आणि अजून 5 मिनिटे त्याला परतून घेणार आहे. आता गूळ मेल्ट झाला की त्यामध्ये आपण खसखस, वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घालूया. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यात ड्रायफ्रूट्स घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊया.
आता मी केसरमध्ये दूध घालून भिजत ठेवते. त्यानंतर आपण पिठाला उकड काढून घेऊ. त्यासाठी मी एक कढई घेतली, त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून घेते. तर त्यामध्ये चवीपुरता मीठ आणि एक चमचा तूप घालून घेणार आहे. पाण्याला उकळ आल्यावर आपण त्यामध्ये पीठ घालून घेऊ आणि कमी गॅसवर ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स झालं की आपण त्यावर झाकण ठेवू आणि गॅस बंद करू. आता 10 मिनिटांनंतर झाकण काढून आपण पीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पीठ थंड झालं की पाण्याचा हात घेऊन आपण त्याचा मऊ गोळा बनवून घेऊ. असंच व्यवस्थित मळून मळून तुपाचा हात घेऊन त्याला आपल्याला सॉफ्ट डो बनवायचा आहे. आता त्याचे छोटे छोटे लिंबा एवढे गोळे तयार करून घेऊ. आता मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम मी एक गोळा हातावर मळून त्याचा गोळा बनवते आणि त्याला थोडं तांदळाची पिठी लावून हाताच्या साहाय्याने त्याची पारी बनवून घेते. दोन्ही अंगठी मधल्या साईडला ठेवून बाकीची बोटे बाहेरच्या साईडला ठेवायची आणि गोल गोल फिरवून आपल्याला पारी बनवायची आहे. तुम्ही बघू शकता माझी पारी कशा पद्धतीने तयार झाली आहे. आता त्याला आपण कळ्या पाडून घेऊ. अंगठ्याच्या साईडचं बोट आतल्या साईडला ठेवून दोन्ही साईडची बोटे बाहेरच्या साईडला दाबून आपल्याला त्याला कळ्या पाडून घ्यायचे.
अशा पद्धतीने कळ्या पाडून झाल्या की मी त्यात सारण भरून घेते. त्यानंतर मी त्याला गोल दिशेने फिरवून हळूवारपणे त्याचे वरचं टोक बंद करणार आहे. आता हा मोदक तयार आहे. तशाच पद्धतीने मी दुसराही मोदक बनवणार आहे. जर तुम्हाला बोटाने पारी बनवायला जमत नसेल तर आपण हे लाटूनही घेऊ शकतो. आता कळ्या पाडण्याची मी दुसरीही पद्धत दाखवते. ज्या पद्धतीने आपण कपड्याला मिऱ्या पाडतो त्याच पद्धतीने आपण याला कळ्या पाडून घेणार आहोत. आता यामध्ये सारण भरून आपल्याला तशाच पद्धतीने गोल फिरवून याचंही वरचं टोक बंद करून घ्यायचं आहे. तुमच्या कळ्या जर वरच्या टोकापर्यंत दिसत नसतील तर त्यासाठी ही एक ट्रिक आहे. एक जाड दांडाचा चमचा घेतलाय, त्याला पिठामध्ये बुडवून आपण दोन्ही कळ्यांच्या मधोमध त्याला लावून थोडंसं दाबून कळी करून घेणार. असेच मी सगळे मोदक तयार करून घेतले. आता मी एका मोदक पात्रामध्ये 2 ग्लास पाणी घालून गॅसवर ठेवते. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण चाळणीला तुपाने ग्रीस करून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये एक एक मोदक ठेवून घेऊ. मोदकांमध्ये थोडा थोडा गॅप ठेवायचे, म्हणजे आपले मोदक एकमेकाला चिपकणार नाही. त्यानंतर दुधात भिजवलेले केसर आपण त्यावर लावून घेऊया.
आता पाण्याच्या पात्रावर आपल्याला मोदक पात्र ठेवून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता केसरचा किती छान रंग आपल्या मोदकांवर उतरलाय. 15 मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलंय. आपले मोदक रेडी आहेत. आता हे मोदक मी केळीच्या पानावर काढून घेते. मोदकांचा सुगंध अगदी घरभर पसरलाय. तुम्ही पाहू शकता किती मऊ आणि रसरशीत दिसतायत. त्यावर मी तुपाची धार सोडली. जेवढे हे दिसायला छान दिसतायत, खायला सुद्धा तेवढेच चविष्ट आहेत. यातला पहिला मोदक मी आधी माझ्या बाप्पासाठी ठेवते. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा.